काल दिनांक वीस सात दोन हजार एक दोन हजार तेवीस रोजी आम्ही पोलीस स्टेशनला असताना आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम जे दाढी वाढलेले वगैरे आहेत हे शिरपूरकडे जात आहेत आणि त्यांच्याकडे गावठी कट्टे आहेत. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ टीम तयार केली. टीममध्ये P S I Patil, P S I Vasave, P S I Mangala Pawar madam, नंतर स्टाफ असं एक पथक तयार करून आम्ही तात्काळ त्यांना शिरपूरच्या दिशेने हाडागेट टोल नाका आहे तिकडे पाठवलं. तिथे त्यांना दोन संशयित इसम दिसले. त्यांनी त्यांना थांबवण्याचा इशारा दिला, परंतु न थांबता ते पळून जाण्याचा प्रयत्न करायला लागले. त्यांचा पाठलाग केला व त्यांची अंगझडती घेतली. त्यांच्याकडनं चार गावठी बनावटीचे पिस्टल, दोन मोकळ्या मॅगझिन आणि सात जिवंत राऊंड मिळालेले आहेत. असा एकूण एक लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल मिळालेला आहे.
जिल्ह्यातील शिरपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये काल आपल्या मा माहिती मिळाली होती की काही संशयित लोक हे शस्त्र घेऊन वाहतूक करणार आहेत. त्या अनुषंगाने आमचे ए पी I Khalani साहेब यांची टीम त्या ठिकाणी तैनात करण्यात आली होती. त्या ठिकाणी ते गेल्यानंतर त्यांना दोन संशयित लोक दिसून आले. तर त्यांनी पळण्याचा प्रयत्न केला, पण नंतर त्या ताब्यात घेऊन ते अंगझडती घेतली असता त्यामध्ये चार गावठी कट्टे, दोन एक्स्ट्रा मॅगझिन आणि सात राऊंड आपल्याला मिळाले आहेत. हा एकूण माल आहे जवळजवळ एकशे एक लाख सत्त्याण्णव हजाराचा आहे. एक पिस्तूल जवळजवळ पंचवीस हजाराचा आहे, बाजारभाव आम्ही ठरवलेला आहे. मॅगझिन्स आहेत आणि सात राऊंड आहेत. त्या केलेल्या कारवाईबद्दल मी यांचं कौतुक करतो व त्या टीमला मी आता दहा हजार रुपयाचं बक्षीस पण दिलेलं आहे. पुढील वर्षी आणि आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या राज्यात आणि मध्यप्रदेशमध्ये एक इलेक्शन आहे, त्या अनुषंगाने आम्ही नाकाबंदी जोरात केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही बॉर्डर मिटिंग पण घेणार आहोत. माननीय आय जी साहेबांनी मिटिंग लावलेली आहे. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव आणि तिकडचे बडवानी आणि इतर जिल्हे तालुके आम्ही एक क्रा बॉर्डर मिटिंग पण घेणार आहोत. त्याचा एक भाग म्हणून मध्ये कॉम्बिंग ऑपरेशन केलं होतं आणि त्यानंतर ही बरी धडक कारवाई केली आहे. त्या कामगिरीबद्दल आमच्या टीमचं मी कौतुक करतो आणि अशी बरी कामगिरी आमची टीम करेल अशी.